प्रेक्षकांनो, chotyabayochimotthiswapn या मालिकेचा 1 जूनचा रिव्ह्यू तुम्ही ऐकत आहात. सोबत आपण बघतोय शुभमकरांच्या सगळं लक्षात आलंय जवळपास. ते विचार करतात बयोविरुद्ध खूप मोठं षडयंत्र रचलं जात आहे, तिला सांगायला हवं की त्या आजी जिवंत आहे, म्हणून त्यांनी कॉल केला आहे बयोला आणि ते विचारतात कुठेच बयो. बयो म्हणते बाबा मी बाहेर आले हॉस्पिटलला. शुभमकर म्हणतात तुला म्हटलं होतं ना मी अभ्यास कर, कशाला तू बाहेर आली आहेस? बयो म्हणते बाबा लायब्ररीतच चालले मी, मला एक पुस्तक आणायचं होतं म्हणून. शुभमकर म्हणतात ठीक आहे तू लवकर पोहोच, मी पण येतोच तिथे हॉस्पिटलला, मला ना एक महत्त्वाचं काहीतरी सांगायचं आहे तुला, खूप मोठी न्यूज हाती लागली आहे माझ्या. बयो म्हणते नेमकं काय झालं आहे बाबा? शुभमकर म्हणतात बेटा तू लवकर पोहोच तिथे, मी सांगतो तुला भेटल्यावर. बयो विचार करते काय झालं असेल. आता इकडे पोटे सर सौदामिनीला आणि दुष्यंतला सांगतात की कोणीतरी काल त्यांचा पाठलाग करत होतं. सौदामिनी म्हणते सांगाल का कोण पाठलाग करत होतं तुमचा? मग आता पोटे सर म्हणतात मला असं वाटतं तो जो आहे ना तो त्या सरस्वतीचा सोबत असतो तो चोर, तो माझा पाठलाग करत होता बहुतेक, मी माझ्या या तीक्ष्ण नजरेने बघितलंय. आता सौदामिनी म्हणते तुम्ही काय करत होता तिथे आणि तो चोर तुमचा पाठलाग कशाला करेल, तो काहीतरी चोऱ्या वगैरे करत असेल ना, त्याला काय गरज पडली तुमचा पाठलाग करायला? आता पोटे म्हणतात की मला असं वाटतं त्या सरस्वतीनेच सांगितलं असेल त्याला माझा पाठलाग करायला. सौदामिनी विचार करते सरस्वती फारच शातीर झाली, आता तिला चांगला धडा शिकवावाच लागेल. दुष्यंत म्हणतात एक मिनिट पोटे तुम्ही तिकडे काय करत होतात? आता पोटे सर म्हणतात की त्या ब्लॉगरला भेटायला गेलो होतो मी. आता दोघेही चिडतात हे आणि म्हणतात तुम्ही त्या ब्लॉगरला भेटायला गेला होतात, अहो तुम्हाला काय गरज पडली होती एवढ्या रात्रीची त्या ब्लॉगरला भेटायला जायची? पोटे तुम्हाला कळतंय का तुम्ही केवढी मोठी माती खाल्ली आहे? पोटे सर म्हणतात अहो त्याला पैसे लागत होते हो म्हणून मी गेलो होतो त्याला भेटायला पुन्हा. सौदामिनी चिडते आणि म्हणते पोटे तुम्हाला तिथे त्याला भेटायला जायची काही गरज नव्हती, त्या चोराने जर तुम्हाला आणि त्या ब्लॉगरला सोबत पाहिलं असतं तर काय झालं असतं, अक्कल आहे का तुम्हाला काही? दुष्यंत म्हणतो हे बघा आपण हे काही जे काही प्लॅन केलं ना त्याची का माती करताय पोटे, कशासाठी वागताय तुम्ही हे सगळं? आता सौदामिनी म्हणते यापुढे जर मला विचारल्याशिवाय कोणी जर भेटलं ना त्याला तर याद राखा. तेवढ्यात आता तिथे विशाल आलाय आणि हे दोघे जण घाबरलेत. इकडे गौतमीला चांगली झोप आलेली आहे कारण सुमनने तिच्या कॉफी झोपेची गोळी काल तुम्ही बघितलंच असेल, तिला काही झोप सुधरेना. तेवढ्यात बयो बघते त्यांना समोरून येताना आणि मग त्या पडत असतात तेव्हा त्यांना आधार देते. गौतमी डोळे बंद असतानाच तिला thank you म्हणते. बयो म्हणते आपल्या माणसासाठी नाही करणार तर कोणासाठी करणार, मोस्ट welcome. हां गौतमी तिच्यावर चिडते आणि म्हणते तू काय करतेस ग इथे, तुझ्या काही गरज नाही आहे मला सहाऱ्याची वगैरे, चल जा इथून. बयो म्हणते हे बघा तुम्हाला काही त्रास होतोय का, म्हणजे मी मदत करू का तुमची? गौतमी तिच्याशी नेहमीप्रमाणे रुडलीच वागते, काही गरज नाही आहे मला तुझ्या मदतीची, चल हो बाजूला. विशाल खूप स्मार्ट मुलगा दाखवलाय, तो आता म्हणजे अंदाज घेतो की यांचं काहीतरी चाललंय आणि लगेच सौदामिनी म्हणते काय झालं बाळा विशाल, तुला काही हवंय का? विशाल आता असा बघतो थोडा सगळ्यांकडे आणि म्हणतो नाही नाही मला काहीच नकोय आणि आता तिथून निघून जातो.
पण आता मात्र सौदामिनीचे धाबे दणाणलेत, कारण तिला असं वाटतंय विशालला काहीतरी संशय आलाय. ती घाबरते आणि म्हणते बाप रे, विशाल काहीही न बोलता निघून गेलाय, म्हणजे त्याला नक्कीच आपला संशय आला असणार आहे काहीतरी. आता दुष्यंत सर पण खूप घाबरलेत. <laughs> पण मी म्हणते अशी कामं करायचीच कशाला ज्याने घाबरावं लागेल असो. आता गौतमी मात्र तिला झोप आता कंट्रोलच होत नाही आहे, त्यामुळे ती खाली बसते सोफ्यावर आणि डोळे मिटून झोप घेत असते. बयो म्हणत असते हे बघा मी मदत करते, तुमची काही त्रास होतोय का? विशाल येतो तेवढ्यात आणि म्हणतो काय गं ए सरस्वती, अगं हे काय आहे, काल रात्री काही जरा जास्ती घेतली का त्यांनी, नाही म्हणजे पार्टी बिर्टीला गेल्या होत्या का? बयो म्हणते नाही तसं काही नाही आहे. पण आता बयोला समजे ना की कोणत्या तोंडाने सांगावं सुमन आत्याने गोळी दिली म्हणून. बयो त्यांना उठवायचा प्रयत्न करत असते गौतमीला, पण ती काही उठत नसते. 5 मिनटं 5 मिनटं अशी झोपेतच वळत असते ती. आता तिथे शुभम, काय गं बयो इथे गौतमी काय करते आणि ही अशी का झोपली, सरक मी बघतो तिला. आता शुभमकर गौतमीला उठवायचा प्रयत्न करतात, त्यांना असं वाटतं ही रात्री उशिरा वगैरे झोपली असेल त्यामुळे हिला झोप येते. पण आता ते तिला एका रूममध्ये घेऊन जातात दवाखान्याच्या आराम करण्यासाठी. आता बयो विचार करते कुठल्या तोंडाने सांगावं, पण आता इकडे विशालला सगळं काही कळलं असं दाखवलंय. विशाल म्हणतो बाप रे, सुमन आत्याने केले हे सगळं, सांभाळून राहावं लागेल ना त्यांच्यापासनं. बयो म्हणते पण अहो त्यांना काही झालं असतं तर? विशाल म्हणतो काही होणार नाही आहे त्यांना, एवढ्या करामती करत असतात त्या, खूप स्ट्रॉंग आहे आणि तसंही त्यांच्या मेंदूला जरा आराम मिळेल की. बयो म्हणते पण चुकीचंच आहे ना हे, आपण कशाला त्यांच्यासारखं वागायचं नाही का? विशाल म्हणतो अगं ते पण तर तुझ्या कॉफीमध्ये गोळी घालणारच होते ना झोपेची, मग काय हरकत आहे, आत्याने बरोबरच केलं आहे. बयो म्हणते पण बाबांना कळलं तर? विशाल म्हणतो काही कळणार नाही, नको टेन्शन घेऊस तू. आता बयो म्हणते काय आहे ना, आत्याला माझ्यासोबत कोणी वाकडं वागलेलं आवडत नाही म्हणून ती अशी करते. आता हा विशाल म्हणतो बापरे तू काय धमकी देतेस का मला? बयो म्हणते काय सर तुम्ही पण, तुम्ही थोडेच माझ्याशी वाईट वागणार आहात. तेव्हा विशाल अगदी प्रेमाने म्हणतो कधीच नाही वागणार वाईट वाईट. मग बयो त्याच्याकडे अशी बघायला लागते. आता इकडे शुभमकरांनी गौतमीला एका रूममध्ये रेस्ट करायला लावलंय. आता तिथे इरा येते आणि तगमग करते, काय झालंय मम्माला, अरे ती डोळे पण उघडत नाहीये, माझ्या आवाजाला रिस्पॉन्स करत नाहीये, काय झालंय सांग ना बाबा. मग आता शुभमकर म्हणतात अगं काही झालेलं नाहीये, ती अगदी फिट आणि फाईन आहे, जरा थकल्यासारखी वाटते एवढंच. आता इरा म्हणजे बोलतच असते तेवढ्यात ही गौतमी उठते एकदम घाबरून आणि म्हणते अरे बापरे मी काय इथे कशाला आली आहे, मी काय झालंय मला, शुभू अरे मला काय हार्ट अटॅक वगैरे आलाय का, का ब्लॉकेजेस आहेत, काय झालंय मला, अशी का झोपले मी इथे? आता शुभमकर म्हणतात अगं हो हो काही नाही झालंय तुला, अगं तू जरा रेस्टलेस फील करत होतीस आणि झोप येत होती तुला, मी चेक केलंय सगळं काही नॉर्मल आहे, कदाचित तुझी झोप झाली नसावी म्हणून तुला वारंवार झोप येत असावी. गौतमी म्हणते पण काल रात्री तर मी व्यवस्थित झोपले होते. शुभम करतात पार्टीला वगैरे गेली होतीस का? गौतमी म्हणते नाही अजिबात नाही.
तेव्हा शुभमकर म्हणतात बरं ठीक आहे, आता काही काळजी करू नको, आता बरं वाटतंय ना तुला, इरा काळजी घे तुझ्या मम्माची, असं म्हणून ते निघून गेलेत. आता ते आलेत विशालला भेटायला आणि बयोलासुद्धा भेटायला. बयो आधी आल्याला विचारते बरी आहे ना इराच्या आईची तब्येत, काही त्रास तर नाही ना बाबा त्यांना? आता शुभमकर म्हणतात नाही अगदी फिट आणि फाईन आहे ती, पण ती अशी का झोपत होती कळलंच नाही मला. बयो आता त्यावर काहीच बोलत नाही आणि मग म्हणते बाबा तुम्ही काहीतरी महत्त्वाचं सांगणार होतात ना. मग आता शुभमकरांनी सांगितलं डायरेक्ट की ते वस्तीत गेले होते आणि तिथे एक बाई असं असं बोलत होती, म्हणजे ती आजी जिवंत आहे, त्यामुळे आता आपल्या बयोला परीक्षा द्यायला मिळेल आणि माझी बयो डॉक्टर होईलच. विशाल म्हणतो काय सांगताय सर, हा तर फार मोठा ब्रेक थ्रू आहे आपल्यासाठी, ब्रेकिंग न्यूजच आहे म्हणा ना. आता हे शुभमकर म्हणताय हो पण आपल्याला शोधावं लागेल ना ती कुठे आहे आजी, काय आहे. बयो म्हणते पण बाबा त्या ब्लॉगरचं काय करायचं? विशाल म्हणतो आता ब्लॉगर नाही, आता आपण आजीचा शोधाशोध करायचा, आजी जर सापडल्या तर विषयच संपला. पण आता प्रेक्षकांनो या विशालने या सगळ्या बाबतीत कमालीची गुप्तता पाळली आहे. आणि आणखीन एक, सोनी मराठीच्या चॅनलवर कशामुळे येत नाही आहेत व्हिडिओ मला माहिती नाही आहे, पण मी रोज या मालिकेचा रिव्ह्यू देते, तुम्हाला आवडत असेल ऐकायला तर प्लीज लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. शुभमकर म्हणतात आता त्या आजींना शोधलं की आपली बयो निर्दोष सिद्ध होणारच. आणि आता बयो रवळनाथाला मनातल्या मनात नमस्कार करते की सगळं नीट होऊ दे. आता इरा म्हणते मम्मा तुला कळतंय का तू अशी का पेंगतीयस? आता गौतमी म्हणते नाही गं मला काही कळतच नाही आहे, रात्री पण मी झोपले होते व्यवस्थित. इरा म्हणते मम्मा अगं आपण तिला देणार होतो झोपेच्या गोळ्या, ती पेंगली नाही तू पेंगलीस, तुला समजतंय का, हे सगळं तिचं काम आहे. आता गौतमी म्हणते तिचं जर काम असेल ना तर तिला मी सोडणार नाही आहे, एवढी मजल वाढली आहे काय तिची आता. आता बयो जरा राग राग सुमन आत्याकडे बघते. आता सुमन आत्या जरा कानकोंड झाल्यासारख्या फील करतात, पण त्यांना मजा आली आहे हे सगळं करण्यात. बयो म्हणते आत्या तू कशाला त्यांना गोळ्या बिळ्या दिल्या, काही झालं असतं म्हणजे बरं झालं बाबांनी त्यांना योग्य वेळेला बघितलं, गोळ्या म्हणजे ट्रीटमेंट वगैरे दिली, त्यांचा आराम झाला, काय गरज होती हे करायची. आता <laughs> सुमन म्हणते त्या हाडळीला असंच पाहिजे आणि तसं पण ती वाईटच वागते ना, देव वाईटांसोबत वाईटच करतो, ह्यानं त्या मार्गाने मी केलं तर काय बिघडलं. बयो म्हणते हो पण आपण त्यांच्यासारखं कशाला वागायचं आत्या, देव देवाचं काम करेल ना. सुमन म्हणते बयो मला नाही आवडत, ती तुझ्याशी किती वाईट वागते ग. आता बयो म्हणते अगं आत्या मला कळतंय पण तू टेन्शन घेऊ नको, आता सगळं चांगलं होणार आहे, आता मला परीक्षा देता येणार आहे. सुमन म्हणते काय सांगतेस काय, ही तर खूप मोठी बातमी दिलीस तू, पण काय गं केव्हाच्या इकडच्या तिकडच्या गप्पा मारतेस, तुला आधी नाही का सांगता आलं. बयो म्हणते अगं आते खरंच म्हणजे आता सांगते पण आता सगळं छान होणार आहे आणि मला परीक्षा देता येणार आहे. आता सुमन खुश होते आणि या दोघी आत्याभाच्या एकमेकींच्या गळ्यात पडतात. आता आधी तर सुमन रवळनाथाचे आभार मानते आणि म्हणते की मला माहीतच होतं माझी बयो निर्दोष आहे म्हणून, आता हे सगळ्यांच्या समोर येणार. बयो खूप खुश आहे आणि प्रेक्षकांना उद्या या मालिकेचा महा एपिसोड आहे, त्यामुळे उद्या रात्री रिव्ह्यू ऐकायला विसरू नका हं. आता विशाल आणि शुभमकर पुन्हा भेटलेत. शुभमकर विशालला भेटून म्हणजे त्याच्या घरी जाऊन सांगतायत की ते पुन्हा वस्तीत गेले होते. विशाल म्हणतो काय सांगताय, त्या मुलाने काही सांगितलं का तुम्हाला? शुभमकर म्हणतात नाही ना, तो काही थांगपत्ताच लागू देत नाही आहे मला. मला असं वाटतं विशाल आपण आता पोलिसांची मदत घ्यायलाच हवी. विशाल म्हणतो नको, मला असं वाटतंय सौदामिनी मॅडम बोलतायत ते बरोबर आहे. शुभमकर म्हणतात पण आपण कसा शोधाशोध करणार आहे या सगळ्याचा? विशाल म्हणतो सर त्याची काळजी तुम्ही करू नका, मी आहे ना, मी बघेल सगळं, पण आपण पोलिसात जाऊ नये. सौदामिनी मॅडम म्हणतात तसं होईल. शुभमकर म्हणतात पण आपण करणार काय आहोत? आता विशाल म्हणतो हे बघा आपण आपल्या लेवलवर प्रयत्न करूया. सौदामिनी मॅडम म्हणतात तसं बयोवर जर काही अडचण आली ना तर ती आपल्याला महागात पडेल, काहीही झालं तरी तिला परीक्षा द्यावीच लागणार आहे, तुम्ही नका काळजी करू, आपण करूयात सगळं व्यवस्थित. आता तेवढ्यात तिथे सौदामिनी येते आणि हे दोघंजणं त्यांचं बोलणं थांबवतात. सौदामिनी म्हणते अरे वा शुभमकर सर तुम्ही इथे? शुभमकर म्हणतात हो ॲक्च्युली ते जरा तिकडे वस्तीवर जाऊन आलो होतो ना, तेच विशालला सांगायला आलो तुम्ही. सौदामिनी मुद्दाम विचारते मग काय झालं तिकडे? विशाल काही कळालं का तुम्हाला? विशाल म्हणतो नाही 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 काहीच नाही कळालं आहे ॲक्च्युली, म्हणजे त्यांनी त्या विशालने शुभमकरांना बोलूच दिलं नाही आहे, त्यामुळे शुभमकर जरा आश्चर्यचकित झाले. विशाल म्हणतो नाही अजून त्यांना काहीच कळालेलं नाही आहे तिथे, तू मला वाढून दे ना, मला जेऊ म्हणजे डबा घेऊन आली आहेस ना तू माझ्यासाठी? सौदामिनी म्हणते हो अरे वाढते ना मी. मग आता शुभमकर म्हणतात की बरं मी निघतो आता. विशाल म्हणतो हो मी तुम्हाला भेटतो नंतर, कॉल करतो तुम्हाला. आता शुभमकर निघून गेले. सौदामिनी म्हणते विशाल मी आलेच हां तुझं ताट वाढून. आणि आता विशाल असं शांत बसलाय, जाणून बुजून त्याने विषय टाळला आहे सौदामिनीसमोर बोलायचा, त्यामुळे अर्थातच त्याला शंका आली आहे सौदामिनीवर असं म्हणायला हरकत नाही आहे. तर इकडे ही गौतमी कॉफी दे सुमन म्हणून ओरडत असते मोठ्या मोठ्याने आणि सुमनला वेळ होत असतो म्हणून ती म्हणत असते काय कामाची नाही आहे ही वगैरे वगैरे. आता बयो आली आहे अशी एकदम त्यांच्यासमोर कॉफी घेऊन. मग आता गौतमी म्हणते काय गं तू कॉफी आणली आहेस का, काही टाकलं तर नाही ना याच्यात? आता बयो म्हणते मी कशाला काही टाकेल? गौतमी म्हणते हे बघ खरं खरं सांग मला, तू या कॉफीमध्ये काही टाकलं तर नाही ना कालच्यासारखं? जास्ती शहाणपणा करायचा प्रयत्न करू नकोस, खरं खरं सांग मला. बयो म्हणते मी कशाला तुमच्या कॉफीत काही टाकेल? गौतमी म्हणते मग मला झोप का येत होती, तूच काहीतरी केलंयस म्हणून ते झालंय, खरं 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 बऱ्या बोलाने कबूल कर नाहीतर. आता गौतमी तिला धमकवायला होते, खरं सांग मला काही टाकलंय का वगैरे वगैरे. आता बयो म्हणते तुम्ही माझ्या कॉफीमध्ये काही टाकणार होतात का, मग मी तुमच्या कॉफीमध्ये काही टाकू शकते का, तुमचा काही प्लॅन होता का? आता गौतमी जरा घाबरते पण त्या बयोला म्हणते जास्ती शातीरपणा करतेस का गं माझ्यासोबत, हे बघ अशी तुला दाखवेल की नाही मी, अशी अद्दल घडवेल ना, कधी बघितलं होतंस की नाही, माझ्यासोबत शहाणपणा केलास ना तर फोडून काढी ना तुला. आता तेवढ्यात तिथे शुभमकर येतात आणि ही पटकन तिचा हात खाली घेते. शुभमकर म्हणतात काय गं गौतमी काय झालं, बयो अगं काय झालं? आता बयो मात्र तिला जरा पेचात पकडते आणि म्हणते काही नाही बाबा, तसं तुम्हाला इराच्याही सांगतील नेमकं काय झालंय ते. आता शुभम करतात, काय गं गौतमी, काय झालं, एवढ्याने का ओरडलीस तू? आता गौतमी जरा कानकोंड फील करते आणि बयोकडे बघतीये, पण आता नेहमीप्रमाणे बयो हिची साईड घेईलच आणि गौतमी पण विषय मारून देईल. तर पुढे आपण बघतोय गौतमी शुभमकरांना म्हणते की माझी दोन्ही मुलं पास होणार आहे, पण बयोचं काय? शुभमकर म्हणतात बयो परीक्षा देणारच आहे, बयो कॉलेजला गेली आहे. आणि आता दुष्यंत सर तिला चिडवत असतात की तू काही डॉक्टर होणार नाही आणि तू पेपर देऊ शकणार नाही. पण शुभमकर मात्र बयोला निर्दोष सिद्ध करणारच. कसं सिद्ध करतील, काय काय करतील हे सगळं बघायचं असेल तर उद्या टीव्हीवर तर बघालच, पण आपल्या चॅनलवर रिव्ह्यू ऐकायला विसरू नका. त्यासाठी आत्तापासून चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. हं, chotyabayochimotthiswapn. धन्यवाद.